शहरामध्ये एटीएम कॅश रिफिलिंगमधील तब्बल 1 कोटी 16 लाख रुपयांच्या अपहार प्रकरणात फरार असलेल्या 6 जणांना अखेर गुन्हे शाखेकडून अटक करण्यात आली आहे. जवळपास 4 वर्ष पोलिसांना चकवा देणारी ही टोळी शहरातच दडून बसल्याचं उघड झालं होतं.
मार्च 2022 मध्ये सिक्युअर व्हॅल्यू इंडिया कंपनीच्या एटीएम कॅश रिफिलिंगमध्ये मोठ्या घोटाळ्याचा प्रकार उघडकीस आला होता. रूट क्रमांक 1 ते 7च्या लेखा परीक्षणात 1,16,80,000 रुपये कमी असल्याचं समोर आलं. त्यानंतर चौकशीत एटीएम ऑफिसर्सनी कॅश कमी भरून कमिशनमध्ये खोटा फुल कॅश रिपोर्ट तयार केल्याचं निष्पन्न झालंय. तर वर्षभरात प्रत्येक वेळी 1 ते 2 लाख अशी रक्कम लांबवली जात होती. या प्रकरणी गुन्हा दाखल झाल्यानंतर 6 आरोपी गायब झाले होते. मात्र पोलिसांचे लक्ष ढिले झाल्याचं पाहून त्यांनी शहरातच व्यवसाय सुरू केला. तर काही जण दुसऱ्या बँकेतही नोकरी देखील करत होते. तर गुप्त माहितीच्या आधारे गुन्हे शाखेने त्यांना घरीच दबा धरून पकडले. अमित गंगावणे, अनिल कांबळे, योगेश काजळकर, सिद्धांत हिवराळे, सचिन रंधे आणि संजय जाधव अशा या 6 जणांना गुन्हे शाखेने ताब्यात घेतलं आहे. तर शाखा प्रमुख बाबासाहेब अंभुरे आणि अविनाश पडू यांना याआधीच अटक करण्यात आली होती. सध्या ते जामिनावर आहेत. 4 वर्ष पोलिसांना चकवा देणारी एटीएम अपहार टोळी अखेर जाळ्यात अडकल्याने या प्रकरणाच्या तपासाला गती मिळण्याची शक्यता आहे.